नमस्कार मंडळी, मी माधवी. तर वऱ्हाडी_तडका चव जिभेला आनंद पोटाला या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा आपलं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. दुधी भोपळा खाण्याचे आपल्या शरीराला किती जास्त फायदे आहेत हे आपल्या सगळ्यांनाच माहिती असूनसुद्धा लहान मंडळी असो किंवा मोठी मंडळी, दुधी भोपळा म्हटलं की त्यांना नकोच वाटते. परंतु आज मी जो हलवा बनवणार आहे तो अजिबात वाटणार सुद्धा नाही की हा दुधी भोपळ्यापासून बनवला आहे. एकदम झटपट होणारा, सगळ्यांनाच आवडेल असा भरपूर पौष्टिक दुधी भोपळ्याचा हलवा आज आपण बघणार आहोत. तर त्याआधी आपण दुधी भोपळ्याचे फायदे जाणून घेऊया. तर दुधी भोपळ्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर, जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे वजन कमी होते, पचन सुधारते, रक्तदाब नियंत्रित राहतो, हृदयाचे आरोग्य सुधारते, त्वचेसाठी फायदेशीर आहे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते इत्यादी फायदे दुधी भोपळ्यात आहे. आरोग्याचे रक्षण म्हणजे दुधी भोपळ्याचे सेवन. तर दुधी भोपळ्याच्या हलव्यासाठी लागणारं साहित्य इथे आपण जाणून घेऊया. तर इथे मी दुधी भोपळा घेतला आहे अर्धा किलो. त्यानंतर खवा, तूप, साखर, टरबूजाच्या बिया, भोपळ्याच्या बिया, त्यानंतर इथे वेलची पूड, चेरी घेतलेली आहे मी आणि काजू आणि बदाम. तर आता इथे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि पुसून घेतलेला आहे दुधी भोपळा. त्याची देठं काढून घेते वरची आणि किसणीने किसून घेणार आहे. तर अशा पद्धतीने किसून घेते. याची साल काढणार नाही आहे मी, सालेसकटच टाकणार आहे. तर अशा पद्धतीने मी इथे दुधी भोपळा दोन्हीही किसून घेणार आहे. तर जाडसरच आपल्याला किस करायचा आहे याचा. तर आता इथे दुधी भोपळा किसून झालेला आहे, बघू शकता. आणि करायच्या आधीच किसावा, याच्या आधी किसून ठेवू नको, कारण की तो काळा पडतो. तर इथे कढईमध्ये मी आता तूप टाकून घेते. तर लगेच त्यामध्ये मी तूप गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी आता दुधी भोपळा किसलेला टाकून घेणार आहे. तर सगळंच दुधी भोपळा टाकून छान परतून घेणार आहे मी. खूप लवकर झटपट तयार होतो, अजिबात वेळसुद्धा लागत नाही आणि कोणाला ओळखूसुद्धा येणार नाही की हा दुधी भोपळ्यापासून बनवलेला आहे. तर तुम्ही एकदा केला की 2-3 दिवस सहजच टिकतात, छान करून ठेवू शकता. तर अशा पद्धतीने मी इथे दुधी भोपळा छान परतून घेते तुपामध्ये आणि झाकण ठेवून शिजू देणार आहे. तर आता इथे कवळाच दुधी भोपळा जास्त शिजायला वेळ लागत नाही, 5-10 मिनिटात शिजून लवकर शिजतो. तर बघू शकता अशा पद्धतीने शिजून झालेला आहे.
तर यामध्ये आता मी खवा किसून घेते, खवा टाकून घेणार आहे. तर खवा किसून झालेला आहे, फिरून घेऊया. तुम्ही खव्या नसेल टाकायचं तर तुम्ही त्यामध्ये दूध किंवा दूध पावडर तेही टाकू शकता. तर यामध्ये मी आता साखर टाकून घेते आणि फिरून घेते. फिरून घेऊया. साखर विरघळेपर्यंत आपल्याला छान फिरून घ्यायचं आहे. तर आता साखर विरघळलेली आहे, बघू शकता. तर यामध्ये मी काजू बदाम टाकून घेते, तसेच थोडीशी वेलची पूड वगैरे टाकते. पुन्हा फिरून घेऊया. तर बघू शकता हलवा. तर गरमागरम हलवा तयार आहे खाण्यासाठी. एका डिशमध्ये काढून घेते. लौकी दा हलवा खूप छान लागते, भरपूर पौष्टिक असा हा हलवा. एकदा तुम्ही नक्कीच करून बघा, सगळ्यांनाच आवडेल. तर दुधी भोपळ्याचा हलवा ही रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल मी आपली मनस्वी आभारी आहे. तर अशाच आमच्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी वऱ्हाडी तडका चव जिभेला आनंद पोटाला या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. इन्स्टावर किंवा फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.